नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी हिंगोली हिंगोलीच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो तालुका हिंगोली आहे, जिल्हा पण हिंगोलीचा आहे मित्रांनो. हिंगोली जिल्ह्याचा हा बाजार आहे. तर काही दिवसा खा खाली मित्रांनो बाजार हा बंद झाला होता. तर आता मित्रांनो बाजार सुरू झालेला आहे. तर कोणाला खरेदी विक्री करण्यासाठी यायचं असेल तर मित्रांनो मंगळवारचा हा बाजार आहे. तर आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार मित्रांनो हा बाजार भरतो. हिंगोली जिल्ह्याचा बाजार आहे मित्रांनो हा. या बाजारामध्ये तुम्हाला गावरानी, उस्मानाबादी म्हणजे जवळपास गा जास्त करून या बाजारामध्ये गावरान शेळ्या येतात. तर तुम्ही क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला गा गावरान जातीच्या आणि होंडे जातीच्या शेळ्या तुम्हाला जास्त त्या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहेत. तर तुम्हाला या बाजाराची संपूर्ण शेळ्याची काय आजचा बाजारभाव आहे तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. सगळं स्वस्त बाजार आहे हिंगोली जिल्ह्याचा, एकदम स्वस्त शेळ्या भेटतात या बाजारामध्ये. कोणाला खरेदी विक्री करण्यासाठी यायचं असेल तुम्ही येऊ शकता. मंगळवारचा हा बाजार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो पाटरा सौदा चालू आहे.
पाँच साढ़े चार को बच्चा ले रहा मैं, आठ हजार को ले रहा मैं, पाँच सौ फायदा करने का ना.
टीवी में बता रहा देख.
हाँ
कितना बोला बोल, दाम बोल, देने को बोला.
साढ़े दहा दस हजार
हम्म हम्म इथं आलो.
कोणाची? बुलाया उसको बुलाया.
चालू है उसका, चैनल चालू है, बुलाया नहीं
चॅनल चालू है, चॅनल चालू है. बोला सत्तर दे.
बोला ना पाँच सौ रुपये
तर मित्रांनो या ठिकाणी आता मी हिंगोली जिल्ह्यामध्ये आलेला आहे.
कैसा मंगो छप्पर बटल को मेरे को नहीं मिली फ्रूट पड़े हो
तर मित्रांनो हा काही दिवसापूर्वी मित्रांनो बाजार खूप मोठा भर भरत होता. तर काही एक दोन वर्षाखाली बाजार बंद झाला होता मित्रांनो.
साढ़े दो निकाली और क्या बोलो.
आता बाजार भरा भरायला सुरुवात झालेली आहे.
किती पट रे यार.
तर कोणाला खरेदी विक्री करण्यासाठी यायचं असेल तर तो मंगळवारचा हा बाजार आहे हिंगोली जिल्ह्याचा.
हाँ वो की पट है लाईव्ह त्या दोन शेळ्या मागायले
तो ये क्या
त्या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला गावरानी, उस्मानाबादी, बिट्टल, काटेवाड्या संपूर्ण जातीच्या शेळ्या तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहेत.
मागा ना. साडे
तर या बाजाराच्या संपूर्ण तुम्हाला लाईव्ह सौदे आणि शेळ्याच्या किमती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आज आपला उस्मानाचा पण शेळी बाजार आहे, त्या ठिकाणी पण जाऊन मी व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो.
बहुत मोठी चला बोला बरं अण्णा, त्या दोन कशा चला काढा विचार काढा ना, बोला या इकडे हा चला बोला.
निकालने काम नहीं ना.
त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाईव्ह सौदे आपल्या चॅनलवर.
आता बाजार चालू झाला म्हणा.
तर मित्रांनो या ठिकाणी या बाजार मित्रांनो नऊ वाजल्यापासून भरायला सुरुवात होते. चांगली शाळा येतात शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या पण येतात. तर अकरा वाजेपर्यंत हा बाजार असतो. बाय काय सांगली याची किंमत?
हा साडे बावीस मध्ये.
तिची किंमत काय सांगली? साडे बावीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. एक पिल्लू आहे याच्या खाली, एक पिल्लू आहे.
हो
किती वितान आहे दादा ही?
हा ही दुसऱ्या नाही मग.
दुसऱ्या विताने शेळी आहे मित्रांनो, गावरान जाती शेळी आहे. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे.
हिची काय सांगली?
हा साडे अठरा म्हणायचं भाऊ.
साडे अठरा हजार का? गाभण आहे का?
खाली आहे खाली.
खाली आहे मित्रांनो. साडे हजार रुपये, साडे अठरा हजार रुपये किंमत सांगायला तर अं, सडी आहे. तर हिची काय म्हणली?
हा कोणतीचे?
हिची हा साडेबारा हजार सांगायची मित्रांनो.
हिचे साडेबारा म्हणायचे.
हा, गाभण आहे का?
हो गाभण आहे अडीच महिन्याची.
अडीच महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर देतो.
ती एक होंडी गाभण.
ही गाभण आहे का हुंडी?
हो गाभण आहे.
हिची काय म्हणली?
हिचे साडे पंधरा.
साडे पंधरा हजार किंमत सांगायला मित्रांनो. गाभण आहे. अं, किती विधान शेळ्या आहेत तुमच्या या?
या दुसऱ्या इथं नाही दादा, तेव्हा दाखवतो क्वालिटी.
दुसऱ्या विधान शेळ्या आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच पाचशे सत्याहत्तर चारशे सहासष्ट.
हां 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 नाव सांगा तुमचं.
जावेद शेख मुनीर.
मित्रांनो व्यापारी आहेत, जवळपास संपूर्ण शे शेळी बाजारामध्ये असतात. तर यांच्यापाशी काटेवाड्या, गावरान, होंडा शेळ्या खूप पाहायला भेटणार आहेत तुम्हाला. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
नंबर टाकून दे.
हो ठीक आहे
बाजार किती करायचं?
मित्रांनो. बाजार पण खूप चांगला आहे, या ठिकाणी पाहू शकता. मी आतापर्यंत स- मराठवाड्यामध्ये फिरलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला बाजारामध्ये अशी अ, सुविधा नाही संपूर्ण मित्रांनो. या ठिकाणी बाजारामध्ये गट्टू आहेत. तर वसमतच्या बाजारामध्ये खूप चिखल होते मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूपच अ, चांगला बाजार आहे मित्रांनो. संपूर्ण गट्टू आहेत, चिखलाचा काय प्रश्न नाही मित्रांनो. पाऊस आला तर मग बाजार चालू राहील. काय सांगली व्हायची किंमत? पंचवीस हजार का? किती वितान आहे? किती वितान आहे?
चॅनल पे मग
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो.
ते मग.
घे आमच्या बी घे फोटो.
हिची काय म्हणली?
हिचे बारा हजार.
बारा हजार रुपये किंमत सांगा. गाभण आहे का आता?
गाभण आहे, गाभण आहे, दोन्ही गाभण आहे.
किती महिन्यात लागलेली आहे? दोन्ही पण गाभण आहेत मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं? हिंगोलीचे आहे का? हिंगोलीचे आहे मित्रांनो.
अरे तुमचं गाव सांगा ना.
फोन नंबर सांगता का?
येडूच आहे, येडूचे इथं, येडूचे इथं, येडू.
येडूच आहे हो, यायचं काम.
एवढूचे आहेत मित्रांनो.
काका इथे बी आहे रे तुम्ही.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या हिंगोली बाजारामध्ये आलेल्या आहेत मित्रांनो. तर शेळीचा सौदा पण चालू आहे. अं, काय सांगली हो किंमत याची?
पंधरा हजार सांगायले.
पंधरा हजार किंमत सांगायची मित्रांनो. एक पिल्लू आहे खाली. किती वितान आहे ही शेळी?
चौथ्यात.
चौथ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
उमरा उमरा.
उमराचे आहेत मित्रांनो. फोन नंबर सांगता का?
फोन नंबर सांग.
नाही का?
चौऱ्याण्णव वीस, चल हा घे.
हां
चौऱ्याण्णव वीस त्रेचाळीस त्रेचाळीस पंच्याहत्तर.
मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
दूर द्या माझं.
नाही दोरी नाही देत, दोरी देत नाही.
पाच वापस द्या पाच.
ए दोरी गिरी काय देत नाही, मुका आट्यानं बस.
सौदा झाला नाही मित्रांनो, सौदा चालू आहे.
किती दिले ते ते ना आता.
दोन दोन.
आणा इकडे पैसे. नाही म्हणजे जाऊ दे.
अरे तुमच्या दिवाना गेला हात पैसे हम बोलते क्यों फालतू दिवाण चालू करना क्या राणीकडे पैसे ते येड्यावर माणसं नाही नाही नाही, ते काढू नको बोल नाही पडत ते का माणूस आमच्या घराला येईल ना पैसे घेऊन घे. घेऊन आव. घेऊन नाही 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 ती घेऊन जा सहा जा तुम्हाला लिहायचं ती घेतली आता तुम्हाला खोटं काय सांगायचं
हा ना.
आम्हाला घ्यायची नाही ना.
काय करायचं? घ्यायची का? ही नऊ हजार देते आम्ही घेतली ते जबरदस्ती का तुम्हाला पाहतो मार्केट फेल.
अच्छा हा आम्हाला
मित्रांनो, आता बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता शेतकऱ्याचा माल यायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता आता शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला संपूर्ण शेळ्याचा बाजारभाव आपल्याला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आजचा आपला वसमतचा पण बाजार होता, लव्याचा पण बाजार होता. तर मित्रांनो, या ठिकाणी मी हिंगोलीमध्ये पहिल्यांदा आलेला आहे. तर मित्रांनो, हिंगोलीचा शेळी बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. या ठिकाणी मित्रांनो खूप चांगली बाजारामध्ये सुविधा केलेली आहे. पाहू शकता संपूर्ण परशे गटू केलेले आहेत मित्रांनो, चिखलाचा काय प्रश्न नाही. तर या ठिकाणी पाहू शकता. काय चांगली किंमत आहे काका याची?
एकवीस हजार.
या दोन दोन्हीची पण का?
हा.
दोन्हीची मित्रांनो एकवीस हजार किंमत सांगायला तर पाहू शकता तुम्ही. तर गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे?
पिंपळकुटा.
पिंपळखुटा. या ठिकाणी मित्रांनो शेतकरी आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगता का?
हो, सात चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणचाळीस झिरो सहा एकेचाळीस.
सांग. चौऱ्याऐंशी एकोणसाठ. तर मित्रांनो गावरान शेळी आहे. किती विताना होई?
हा,
किती विलेली आहे?
दोन तीन झाले.
तीनदा विलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. गावरान शेळी आता ला गाभण आहे का? किती महिन्यात लागलेली आहे? चार महिन्याची, अडीच महिन्याची मित्रांनो लागलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो चॅनल काही नवीन असेल तर तुम्ही आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला संपूर्ण मराठवाड्यातले व्हिडिओ आपल्या चॅनल आलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. हिची काय म्हणाली किंमत? हिची काय सांगली किंमत? बावीस हजार मित्रांनो किंमत सांगायला तर पाठबकरा आहे का याच्या खाली? दोन्ही पण पाटी आहेत मित्रांनो. गावरान शेळी आहे, होंडा जातीमध्ये शेळी येते. आता गाभण आहे का? खाली आहे मित्रांनो. तुमचं गाव कोणतं आहे? किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस
पंच्याण्णव सत्तावीस पंच्याण्णव सत्तावीस सोळा सत्ता सत्तावन्न पंधरा मित्रांनो नंबर दिलेला आहे.
सोळा सत्तावन्न पंधरा पंधरा.
त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दोन्ही पण पाटी आहेत, पा-, पाटीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल त्या नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पण शेतकऱ्याची शेळी शेळी आलेली आहे. तर या शेळीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, तुम्ही पाहू शकता. काय सांगली किंमत त्याची? दोन्ही म्हणजे पिल्लेसकट पंचवीस का? मित्रांनो पिल्लेसकट पंचवीस हजार रुपये किंमत सांगायला तर गावरान शेळी आहे. तर काका तुमचं गाव कोणतं आहे हो? केसापूर का? तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? हां, तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद सातशे पंच्याण्णव तीन पाच आठ.
अठ्ठ्याण्णव नव्वद सातशे पंच्याण्णव तीन पाच आठ मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गावरान शेळी आहे, आता गाभण आहे का? किती महिन्यात लागलेली आता?
हां, दीड एक महिना दीड एक महिना लागलेली मित्रांनो शेळी आहे. आणि किती वितान आहे शेळी?
सहा महिने.
म्हणजे सा सहा वितान आहे का?
नाही नाही, तीन तीन चार वेतन.
त्या तीन तीन वितान शेळी आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे. तर पाठबकरा आहे का पाटी आहे दोन्ही पण? पाठबकरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी शेळी आहे मित्रांनो. तर आज मित्रांनो हिंगो हिंगोली शेळी बाजार खूप चांगला भरलेला आहे. तर मित्रांनो ह्या बाजारामध्ये मी पहिल्यांदा आलेला आहे.
हो गाभण आहे दोन्ही बहिणीच आहे.
मित्रांनो ह्या बाजारामध्ये तुम्हाला पिल्यावरे पण खूप जास्त शेळ्या अं, पाहायला भेटणार आहेत. तर गावरान शेळी क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, दोन पि पिल्ल्या तिच्या खाली. काय सांगली व्हायची किंमत?
किती पंचवीस हजार.
पंचवीस हजार किंमत सांगायली. आणि किती वितान आहे होई?
दुसरे येतात
दुसऱ्या वितान शेळी नवट आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे. तर अं, का- किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
बापू सोडा ती. होते होते होते
तर अजून एक आणली का?
हो ही एक आहे गाभण.
ही मित्रांनो गाभण आहे.
हो ही एक आहे गाभण.
तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, ही पण गाभण शेळी आहे, अं, गावरान शेळी आहे दोन्ही पण.
बहिणीच आहे का दोन्ही बहिणीच आहे का? दुसऱ्या तिसऱ्या
दुसऱ्या ते तिसऱ्या वितान शेळी आहेत. कि- किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो होते होते होते.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
घ्या एक्क्याण्णव शेहेचाळीस पंच्याहत्तर शहात्तर एकोणचाळीस.
एक्याण्णव सेहेचाळीस पंच्याहत्तर शहात्तर. ते किती महिन्यात लागलेली आता जंती का?
ती आता जणते ती एका महिन्या महिन्याच्या आत जणते.
मग एका महिन्याच्या आत जंती मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. व्यापारी आहेत मित्रांनो जवळपासच्या संपूर्ण.
हा घोटा देवीची
अं, अं, शेती अं, कुठ कुठले काम तुमचं?
घोटा देवी घोटा देवी हो घोटा देवी.
गोट्यादेवी का? गोट्यादेवी या ठिकाणी मित्रांनो शे- व्यापारी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर शेळ्या यांच्यापाशी भेटून जातील तुम्हाला. गावरान शेळ्या आहेत
ये ये
मित्रांनो. तुम्हाला ह्या ह्या स्टुडिओमध्ये तुम्हाला शेळ्या सौदे कसे असतात, कसा शेळीचा बाजारभाव असतो, शेतकरी आणि व्यापारी कसं किंमत लावतात ते तुम्हाला पाहण्या पाहायला भेटणार आपल्या चॅनलवर.
रविवारी रविवारी बावीस हजारात निघल्या नाही खेळायच्या
दहा वाजता का?
हो बहिणीच आहेत दोन्ही बी.
बरं
ये चा चा चा
बरं बरं. हो, काय होत नाही.
कशी क्वालिटी आहे पहा ना, नंबर एक हो.
कसे देऊ सांगा ना मग पाहुण्याला सांगा.
म्हणा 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 काढायचा काढायचा
ती म्हणाले अठराला म्हणाले.
होते नाही हा ते दोन्ही घ्यायचे.
सांगा.
पहा होय पस्तीसला म्हणा पस्तीसला म्हणायचे.
अठरा हीच मागायला
तर मित्रांनो पाहू शकता दोन दोन्ही शेळ्याची किंमत मित्रांनो पस्तीस हजार किंमत सांगायला तर
हा मागू द्या ना, मागायचं काय मागू द्या पाहुणे येतं जुमड्याचे इथं.
माया पडता यायचे जवळ पाहुणे.
होय मागायचं काय हो ना, मागू द्या ना, मागायचं काय म्हणा.
मा मागायला मित्रांनो पस्तीस हजारला शेतकरी मागायला मित्रांनो.
जुमडा पडघान.
जुमड्याचे पाहुणे पडका नाही तर पाहुणेच येतं होता ते
तुम्ही तुमचं आडनाव काय?
कसं आपण ध्यानानं
जाऊ दे हा मागू कांबळे ऐकायले का असे यायला विचारा बावीस हजार निघले का नाही आपण रविवारच्या या
नाही हो. कोणतं गणित धरायले आपण रोजच्या बाजारात नाही त्याला विचारलं का?
हॅलो,
मी त्या मी त्याला
युट्यूबवर पाहायला आले का नाही काठीवाड शेळ्या आणि ह्या शेळ्या
वाशिमला मी हिंगोली होतो बाजारात.
नाही, मी त्याला
थांब,
हा
विचारलं का?
पाठरा चांगले दहा वर्ष पाच काम
नंतर बोलू.
मी विचारलं का त्याला?
का मी काय
मोंढा आपण जाग्यावर.
मित्रांनो पस्तीस हजार किंमत सांगायला तर शेतकरी.
दहा दहा वर्ष पाच काम नाही.
आणि तुम्ही काय सांगायला हो किंमत?
आपण त्रेचाळीसला सोडल्या त्या त्रेचाळीसला सोडल्या त्याला पस्तीसला मागायले पस्तीसला मागायले.
त्रेचाळीस हजार का? त्रेचाळीस हजार सांगायला मित्रांनो. काकाने पस्तीस हजार मागायला तर तर स्वतः तुम्ही पाहू शकता आपल्या आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनलवर.
एक
तुम्ही व्यापारी पाहू नका बरं का.
मामा पंचवीस सांगायला मी किंमत तुम्हाला पाहुण्यामुळे सांगायला जवळ, पाहुण्यामुळे जवळ सांगायला.
आपण आपण व्यापारी नाही, तुम्ही घरी काही येऊन पाहता. हां
हे दादा देऊन टाकते होय.
काय त्याने घेते काय करणार ते जुमडं घेतलं, जुमडं घेऊ द्या.
नाही नाही एक घेतो म्हणा म्हणा
इकडे या मोंडा.
हे घ्या काढा हे. एक जा, जा, जा. कोण यायचं म्हणून होय जवळ होय ना.
हो ना.
ते काय दुसरं थोडं हे. म्हणा म्हणा एकवीसला देऊ मग म्हणा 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 पटकन.
द्या, जाऊ द्या.
नाही मामा असं पाहिला पाडायले आहे का?
अहो द्या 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 जाऊ द्या. पाहणारे लय राहतात.
मित्रांनो, शेळी सौदा झालेला आहे. का का शेळी केवढी सुटली हो?
एकोणीसला दिली, एकोणीस दिली, एकोणीसला हो दिली.
एकोणीस हजार दिलेली आहे मित्रांनो. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
घ्या एक्क्याण्णव शेहेचाळीस पंच्याहत्तर शहात्तर एकोणचाळीस.
हां हां मित्रांनो, तुम्हाला याच गावरान क्वालिटीची शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या पर्याय मित्रांनो जवळपासच्या संपूर्ण जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर कोणाला क्वालिटीमध्ये ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. पिलीवाली शेळी होती, दोन पिलीवाली शेळी मित्रांनो, एकोणीस हजार शेळी सुटलेली आहे.
तू देतो ना.
ही शेळी मित्रांनो, शेळी सौदा झालेला आहे. तर सौदा मित्रांनो कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा.
तुम्ही ना नंबर.
हे का इकडे आहे ना.
या शेळी सौदा झालेला आहे मित्रांनो, एकवीस हजार शेळी सुटलेली आहे. तर सौदा कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो बाजारामध्ये खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण तुम्हाला शेळीची काही किंमत मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. दादा किंमत काय सांगली? हां, वीस हजार किंमत सांगायची. आणि किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे. पिल्लू एकच पिल्लू आहे का? एकच पिल्लू आहे मित्रांनो. तर गाव कोणतं दादा तू? हेच आहे का? तर फोन नंबर सांगतो का? हां,
सांग नंबर सांग की उचलून घेऊन जाई ना.
नाही भाऊ, काय प्रॉब्लेम नाही, तू शेळी विकती. नंबर सांग.
पंच्याण्णव बावन्न झिरो तीन ब्याऐंशी शहात्तर.
पंच्याण्णव बावन्न झिरो तीन ब्याऐंशी शहात्तर. फोन आला तर देताना शेळी तुमच्या सांगत का?
हो. नाही नाही, माझ्यावालीच आहे, माझ्यावालीच आहे.
तुमच्यावाली का?
हा.
ठीक आहे मित्रांनो, मालक आहेत, तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो आपल्या हिंगोली जिल्ह्याचा बाजार आहे, तर खूप चांगला मित्रांनो बाजार भरलेला आहे, तुम्ही पाहू शकता. शेतकऱ्याचे खूप चांगले शेळ्या आलेले आहेत. बाबा किंमत काय सांगली व्हायची? पंधरा हजार किंमत सांगा मित्रांनो. गाभण आहे का?
हो ना, गाभण नाही का?
हा, किती महिन्यात लागलेली आहे?
आता जण एक महिन्यात.
एक महिन्यामध्ये जनती मित्रांनो. गाव कोणतं तुमचं?
भांडेगाव.
हां, तर तुमचा फोन नंबर सांगता का?
भांडेगाव. ते काय याला माणूस याला याला माणूस थांबा.
मोबाईलच नाही.
यायला का? ठीक आहे मित्रांनो, नंबर नाही यांच्यापाशी, तर पण नंबर आहे म्हणा. तर थांबतो इथंच मित्रांनो. शेळी पाहू शकता, गावरान शेळी आहे. किती वितान आहे हो? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. हा, एक महिना राहिलेला आहे हिला. पंधरा हजार किंमत सांगायला मित्रांनो. गावरान शेळी आहे मित्रांनो. आपल्या हिंगोली जिल्ह्याचा सर्वात स्वस्त बाजार आहे हा. तर या बाजारामध्ये तुम्हाला स्वस्त शेळ्या भेटतात. तुम्हाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही मंगळवारचा हा बाजार असतो, या बाजारात तुम्ही येऊ शकता. भैया, किंमत काय सांगली?
चौदा.
चौदा हजार किंमत सांगाय. किती वितान आहे आता ही?
दुसऱ्या
दुसऱ्या वितान शेळी. आता गाभण आहे का खाली आहे? खाली आहे मित्रांनो, सडी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा तुमचा.
एकोणऐंशी बहात्तर पंचावन्न दहा झिरो तीन.
एकोणऐंशी बहात्तर पंचावन्न दहा झिरो तीन. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला सड्या पण शेळ्या भेट पाहायला भेटणार आहे, दुधाच्या शेळ्या. तर तुम्ही पाहू शकता, शेळी एकच नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ह्या बाजारामध्ये बकरे पण पाहायला भेटणार आहेत. बकऱ्याची पण क्वालिटी मित्रांनो एकच नंबर या बाजारामध्ये येतात. तुम्ही क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला या आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या बाजारामध्ये तुम्हाला बकरे पण खूप चांगल्या क्वालिटीच्या या बाजारामध्ये येतात. बकऱ्याची पण क्वालिटी पाहू शकता. दोन्हीची काय सांगली हो मित्रांनो? दोन्हीची सोळा हजार रुपये किंमत सांगायला, थोडी कमी जास्त होईल ना? किंमत थोडी कमी जास्त होईल मित्रांनो. सोळा हजार रुपये किंमत सांगायला. तर किती महिन्याचे ते? किती महिन्याचे आहेत? आठ आठ महिन्याचे बकरे आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
आठ महिन्याचे.
सोळा हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. या बाजारामध्ये मित्रांनो पाहू शकता अशोक मामाच्या शेळ्या आलेल्या आहेत. शेळ्याची क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, एकच नंबर आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता अशोक मामाच्या शेळ्या आलेल्या आहेत या बाजारामध्ये. तर शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी गावरानी आणि काठेवाडी शेळ्या बाजारामध्ये आणलेल्या आहेत. तर पाहू शकता यांच्या शेळ्या ह्या शेळ्या यांच्या शेळीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि या बाजारामध्ये बिटल पण आणलेली आहे. बिटल पण एकच नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिची काय सांगली इथं? तर मित्रांनो पाहू शकता शेळ्याची क्वालिटी एकच नंबर आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला या बाजारामध्ये नवट पाटी पण भेटू भेटून जातील तुम्हाला. पाटीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. गावरान पाटी आहेत. तर कोणाला खरेदी करण्यासाठी असेल यायचं असेल तर तुम्ही हिंगोली बाजारामध्ये या मित्रांनो, एकदम स्वस्त बाजार आहे. त्या शेळीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काय सांगली पाटाची किंमत आहे?
गाभाने यार, काय सांगू तुला.
हां, पंधरा हजार का?
किती किती?
हिची काय म्हणली?
नाही नाही, सारखीच आहे.
दोन्हीची मिळून पंधरा पंधरा का?
दोन्ही दोन्ही.
किती वितान आता या? पहिल्यांदा का दुसऱ्यांदा?
दुसऱ्या दुसऱ्या. ती दुसऱ्या नाही, ती पहिलं नाही.
मित्रांनो हे प पहिल्यांदा आहे, दुसऱ्यांदा आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
हां, सौद्यामध्ये मित्रांनो किंमत थोडी कमी जास्त होईल. गाव कोणतं गाव कोणतं तुमचं? बघावचे आहेत का? तर तुमचा फोन नंबर सांगा. Phone number
Phone number सत्तर अठ्ठावीस
सत्तर अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर. मित्रांनो, अ, कोणाला नवट पाटी पाहिजे असेल तर शेतकऱ्याच्या पाटी आहेत, भोगावचे शेतकरी आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
चोरीचा माल कमी पैशात दिखत आहे असं बोलला ना.
सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. हे न- पहिल्यांदा आहे मित्रांनो, हे दुसऱ्यांदा आहे. पंधरा पंधरा हजार किंमत सांगायला तर सांगायची पंधरा पंधरा हजार आहे मित्रांनो. सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल.
द्यायची का साडेआठला द्यायची का?
हे मित्रांनो, हे आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या बाजारामध्ये बकरे पण खूप चांगल्या क्वालिटीमध्ये येतात. काय सांगली याची किंमत? पंधरा हजार. किती वर्षाचा आहे?
एक वर्ष.
एक वर्षाचा बकरा आहे मित्रांनो. पंधरा हजार किंमत सांगायला तर. तर गाव कोणतं तुमचं? भोगावचेच आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ बेचाळीस सतरा बारा.
हां. तर मित्रांनो, कोणाला हॉटेल लाईनसाठी पाहिजे असेल तर पंधरा हजार किंमत सांगलेली आहे. तर नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भोगाव या गावची शेतकऱ्याचा बकरा आहे मित्रांनो, एक वर्षाचा बकरा आहे. मित्रांनो, या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे बकरा आलेले आहे. काय सांगली हो किंमत याची?
याचे सतरा हजार.
सतरा हजार किंमत सांगितली. किती वर्षाचा आहे?
दीड साल.
अं, दीड वर्षाचा मित्रांनो बकरा आहे. तर पाहू शकता तुम्ही. फोन नंबर सांगता का?
सत्तर वीस सत्त्याण्णव अडतीस झिरो सात.
हां हां. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल याची.
हो.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या हिंगोली हिंगोलीच्या बाजारामध्ये तुम्हाला शेळ्याचा दाखला पण भेटून जाईल. तुम्हाला तुम्हाला दाखले पण भेटतात या ठिकाणी बाजारामध्ये. तर दाखल्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर दाखल्याची काय काय किंमत?
शंभर रुपये. शंभर रुपये.
शंभर रुपये घेतात का?
हो, शंभर शंभर.
शंभर रुपये घेतात मित्रांनो. या ठिकाणी या बाजारामध्ये शेळीचा दाखला पण भेटून जाईल तुम्हाला. तर खरेदी विक्री करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही मंगळवारच्या बाजारामध्ये या. तर या ठिकाणी पाहू शकता दाखला.
काय तारीख?
शामराव पडगड.
नऊ तारीख आहे ना? हा, नऊ तारीख.
तर मित्रांनो, या बाजारामध्ये शेतकऱ्याची खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता, जास्त करून मित्रांनो या बाजारामध्ये गावरान शेळ्या आलेल्या आहेत. बाबा, काय सांगली हो किंमत याची? किंमत काय सांगायली?
तिचे सोळा सांगितले.
सोळा हजार का? किती किती महिन्याची लागलेली आहे? गाभण आहे का?
हा गाभण.
किती महिन्याची लागलेली आहे?
साडेतीन महिने झाले समजा.
मित्रांनो, साडेतीन महिने झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, गावरान शेळी आहे. किती वितान आहे बाबा ही? किती विलेली आहे?
दोन वेळा जनलेली.
दुसऱ्या दोन वितान मित्रांनो शेळी आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
सवड.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ बेचाळीस एकसष्ट एकावन्न.
हां. तर मित्रांनो, शेतकरी शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हां, गावरान शेळी मित्रांनो, दुसऱ्या वितान शेळी आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या शेळीचा सौदा चालू आहे.
चोवीस कॅरेट आणि याच्यात काय फरक? लय फरक आहे. हे बायलर आहे. तुम्ही गावरानी म्हणून जिंकता आणि तुम्ही काय बायलरचा भाव थोडा घ्यायले त्याला.
मित्रांनो, पाहू शकता या शेळीचा सौदा चालू आहे. तर कोणाला घ्यायचे असले तर नंबर आणि ते शेळीची काही किंमत आहे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. दादा, काय सांगली किंमत याची?
हिची बारा बारा सांगितली होती.
बारा सांगा. किती वितान आहे ते?
बेजा. ही काय पाच सहा ना.
पाच सहा विताना सांगा. आता लागलेली का खाली आहे? लाग किती महिन्यात लागलेली आहे?
महिना सव्वा महिना.
सव्वा महिन्यात लागलेली आहे मित्रांनो. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा होय.
गाव कोणतं आहे तुमचं?
आम्ही सव्वट.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा त्र्याऐंशी डबल.
हां, तर मित्रांनो शेळीची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. चौथ्या वितान शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तिची काय सांगली हो किंमत?
बारा.
बारा हजार का? किती किती महिन्यात लागलेली आहे?
हा,
किती महिन्यात लागलेली आहे?
दोन तीन नाही, तीन तिसरं इथं.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. आता गाभण आहे का?
हो, आता का
किती महिन्याची आहे?
हा आकार थोडी पडले आता दोन तीन महिने झाले.
किती महिन्याची गाभण आहे? दोन तीन महिने झालेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. गावरान शेळी आहे. तर तुमचा फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी सत्याऐंशी छप्पन त्र्याहत्तर.
ऐंशी ऐंशी सत्याऐंशी छप्पन. किंमत थोडी कमी जास्त होईल. त्र्याहत्तर मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
केसापूर.
केसापूर का?